विदर्भातील आमदार आशिष देशमुख हे आज लासलगाव बाजार समितीला शेतकऱ्यांसह या ठिकाणी भेट दिलेली आहेत आणि या ठिकाणी त्यांनी कांद्याचे लिलाव कसे चालत आहेत आणि कांद्याचं पिकाची लागवड कशी केली जाते ते याची सगळी माहिती जी आहे तर ती समजून घेतलेली आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्ही पाहणी केलेली आहे, तर तुम्ही तिथं जाऊन काय करणार?
नक्कीच बघा, कांद्याच्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये ज्या अडचणी आहेत त्या आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक मंडळांनी समजून सांगितल्या. येणाऱ्या जुलै महिन्याच्या अधिवेशनामध्ये कांद्याचे जे भाव आहेत ते विशेष करून नाफेडच्या माध्यमातून निर्यातीला मदतच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्ती भाव देण्याचं काम असेल, किंबहुना इथे जे प्रोसेसिंगच्या संदर्भामध्ये सातत्याने बोललं जातं पण इथचं सेंटर बंद आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जर ते सेंटर पूर्ववत करण्यात आलं, त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कांद्याचे भाव जास्ती देण्याच्या संदर्भामध्ये जे काही मदत आहे ती नक्कीच केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. शेवटी कांदा आणि त्याच्यापासून होणारा वांदा हा आपल्या सर्वांना माहिती आहे. कोण्याही सरकारला कांद्यासारखं पीक निग्लेक्ट करून चालणार नाही.
एकंदरीत या मतदारसंघाचे आमदार छगन भुजबळ आहेत, ते सुद्धा वारंवार कांद्यासंदर्भात विधिमंडळामध्ये आवाज उठवतात आणि तुम्ही सुद्धा आता या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आवाज उठवण्याचं. पण मात्र दुसरीकडे जर बघितलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या प्रमुख मुद्द्यावर माजी आमदार माजी मंत्री बच्चूभाऊ कडू हे गेल्या आज सातवा दिवस हे अन्नत्याग आंदोलन करताय. त्या ठिकाणी आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब सुद्धा गेले होते, मात्र अजूनही तोडगा निघत नाही. तर तुम्ही यासाठी काय करणार?
नाही, बच्चू कडूंच्या मागणी ज्या आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत आणि नक्कीच सरकार या संदर्भामध्ये सकारात्मक आहे. काल बावनकुळे साहेबांनी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी या संदर्भामध्ये चर्चा केली, बच्चू भाऊंशी मुख्यमंत्री बोलले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी महायुतीचं भारतीय जनता पार्टीचं सरकार खंबीरपणे उभं राहील आणि ज्या रास्त मागण्या बच्चू भाऊंच्या आहेत त्या लवकरच पूर्णत्वास येण्याच्या संदर्भामध्ये फडणवीसजी निर्णय घेतील.
एकंदरीत पाहता कांद्यासंदर्भात जी